नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे मयुरा नाईकनवरे. तर आज मी खाण्याचं काय टाकले नाही, तर आज आमच्या गौराईचं टाकणार आहे सगळा पूर्ण व्हिडिओ. तर हे आमच्या इथं सवाशीण बसले आहेत आमच्या शेजारचे सगळेजण. तर आम्ही आज दोरे घेतो, आज तिसरा दिवस आहे. मी फर्स्ट दिवस टाकला नाही कारण की पाऊस खूप होता आणि कधी एकदा लक्ष्मी आतमध्ये घेते असं झालं होतं मला, म्हणून मी काय पहिल्यांदा लक्ष्मी घरात घेताना तो व्हिडिओ टाकला नाही, खूप लेट झाला होता म्हणून, आणि पाऊसही खूप होता. तर मी आज लक्ष्मीचा पहिला दिवस आम्ही घेतला, लक्ष्म्या वगैरे उभा केल्या आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करून नैवेद्य दाखवलो आम्ही गौराईंना. तर आता हे आमच्या सगळ्या शेजारचे बसलेले बायका आहेत, ते दोरे घेत आहेत. आमच्या इथं दोरे घेतात गौराईसाठी, कारण की आपल्या मनातली जी काही इच्छा असेल ते आपण त्या असं म्हणतात की ते दोरे घेताना तिच्या डोक्यावर ठेवायचं, ते आपल्या डोक्यावरचा भार त्यांच्या डोक्यावर घेतात असं म्हणतात. मग ते दोरे घेण्याची आमच्या इथे एक पद्धत आहे. तर ते दोरे कोण कोण 9 घेतात, कोण 5 घेतात, कोण 11, कोण 14, कोण 15 घेतात, कोण 16, 17 असं घेतात. मग त्या दोऱ्यांमध्ये काय काय घालतात, तर आमच्या इथं गौराईला आपण जो खणा नारळाची वटी भरतो किंवा तो काय म्हणतात त्याला खोबऱ्याची वाटी घेतो ना, त्या वाटीमध्ये आम्ही काय करतो, गौराई घेतल्यानंतर ना सगळं व्यवस्थित मांडून झाल्यानंतर ना तिला एक वाटी भरताना त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आम्ही पान सॉरी सुपारी, परत म्हणताना हळकुंड आणि खारीक आणि काय म्हणतात त्याला बदाम असं ठेवतो 5 वस्तू. मग ते 5 वस्तू ठेवल्यानंतर ना हे तिसऱ्या दिवशी काय करतात आमच्या इथं, गौराईचं जेवण वगैरे झालं दुसऱ्या दिवशी की हळकुंड हे काढतात त्या गौराईच्या ह्याच्यामधनं आणि ते भिजू घालतात. आणि तिसऱ्या दिवशी काय करतात, हे आपण जे गौराईला वाटी ठेवली असते त्या वाटीचे बारीक बारीक तुकडे करतात आणि खारकीचे सुद्धा तुकडे करतात. आणि ते आपण आदल्या दिवशी हे भिजू घातलेलं असतो, काय म्हणतात त्याला हळकुंड, त्याचेसुद्धा बारीक तुकडे करतात. हे अशा 5 वस्तू आम्ही सुपामध्ये ठेवतो. त्याच्या व्यतिरिक्त झेंडूचं फूल म्हणा, झेंडूचं पान म्हणा किंवा जास्वंदीचं फूल म्हणा, हराळी, आगाडा, तांदूळ, हळदी कुंकू, परत म्हणताना रेशमचे धागे आणि आणि ते काय म्हणतात त्याला, आणि घोंगड्याचे काही धागे असे ठेवतो. आणि मग ते दोऱ्यामध्ये एक एक सवाशीण काय करते, त्या दोऱ्यामध्ये हे सगळ्या वस्तू ठेवत असते आणि गाठ मारत असते घालून. मग हे झाल्यानंतर ना आम्ही ते सगळं गोळा करतो आणि गौराईच्या डोक्यावर ठेवतो ते. आता मी ठेवते बघा, त्याच्यामध्ये दिसेलच तुम्हाला मी कसं ठेवत आहे, काय ठेवत आहे. ते झाल्यानंतर ना सगळं मग आम्ही गौराईची आरती करतो. आणि हे दोरे शक्यतो तो 12च्या आतच घेतात, पण मी काय करते सगळ्यांच्या घरी जाऊन नंतर लास्टला आमच्या घरी घेतात, कारण की पहिल्यापासून आमच्या सासूबाई म्हणतात लास्टला जे आमच्या घरी भलं एक का वाजना म्हणतात, लास्टला या म्हणतात निवांत, कारण की आमच्या इथं गरम दूध वगैरे किंवा वटी भरली जाते सवाष्णी संचे, म्हणून ते लास्टलाच येतात आमच्या इकडं. आणि फार कोण एवढं जास्त बसवत नाहीत आमच्या इथं, कारण की कॉलनी असल्यामुळं सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या जातीचे लोकं आहेत, त्याच्यामुळं शक्यतो तो थोडेजणच बसवतात.
तर आता बघा, हे तर सगळेजण दोरे घेत आहेत, दिसतच आहे तुम्हाला दोरे घेताना. आता काही गोष्टी अशा असतात की तुम्ही कमेंट्सच करत नाहीत मैत्रिणी, फार मैत्रिणी बघतात पण कमेंट्स करत नाहीत. तर कमेंट्स करून सांगत जा की बाबा आवडल्या की नाही आवडल्या, कसं झालं आहे, छान झालं आहे का, म्हणजे आम्हाला पण थोडा उत्साह येतो ना सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी. आता मी दरवर्षी गौराई सणाला काय करते, माझ्या उभा करते गौराई आणि आमच्या सासूबाईंच्या काय करते, काही ना काही एखादी त्यांना वस्तू हातामध्ये देऊन त्यांना पण बसवण्याचा प्रयत्न करत असते, कारण की त्यांना पण राग येऊ नये म्हणून. तर आता ह्या वर्षी मी काय केलं आहे, गौराई सणाला झोक्यावर बसवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते कसे बसलेत, छान झाले का, छान झालेत का गौराई, ते पण मला कमेंट्स करून सांगा की बाबा हां व्यवस्थित बसलेत, छान झाले असं वगैरे म्हणून. मला पण थोडा उत्साह येईल सगळ्या गोष्टींना. मी रेसिपी तर करून दाखवतेच, इतरही गोष्टी मी करून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि मला कापड्याचा बाहुल्या करायला खूप छान जमतं, मी तेही दाखवणार आहे. कुणाला शिकायची इच्छा असेल तर मला कमेंट करून सांगा की बाबा हां आम्हाला पण कापड्याच्या बाहुल्या शिकायच्या आहेत. मी तुम्हाला दाखवण्याच गौराईच्या डेकोरेशनमध्ये जास्त मांडल्या जातात त्या बाहुल्या. कोण लग्नाचं हे करतं, डेकोरेशन करतं, कोण कशाचं कोण कशाचं करतं. मीही केलेलं आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. आणि आता आता मी हे काय केलं, ह्याच्यामध्ये मी ते माझ्या कापडी बाहुल्यांचं यूज केलं नाही, ह्याच्यामध्ये मी मातीच्या बाहुल्यांचं यूज केलेत. आमच्या इथं सिद्धेश्वरची जत्रा भरते, यात्रा खूप मोठी यात्रा असते जानेवारी महिन्यात. मी तुम्हाला नेहमीच सांगते की आमच्या इथं सिद्धेश्वरची यात्रा होती. परवाही सांगितले की श्रावण महिन्यात छोटीशी यात्रा असते. तर ते आमच्या इथं हब्बूच्या काट्या म्हणून मिळतात, ते डॉल्स आणून ठेवलेले आहेत बाहुल्या मातीच्या, आमच्या सासूबाईंना आणल्या होत्या. तर ते 7 काट्या असतात आणि रिअलमध्ये पण आमच्या इथं 7 काट्या निघतात त्या सिद्धेश्वरच्या जत्रेमध्ये जानेवारी महिन्यात संक्रांतीच्या वेळेस निघतात. आणि ते कपडेसुद्धा घातलेले आहेत, त्या बाहुलींनासुद्धा ते कपडे घातलेले आहेत. त्याला 12 बंदेज असे म्हणतात त्या बाहुलीच्या कपड्यासना. आणि इथं रिअलमध्ये पण जेंट्स लोक ते 12 बंदेज घालतात. खूप करोडोनी म्हटलं तरी तुम्ही चालेल, लाखांनी म्हटलं तरी चालेल, खूप लोक येतात इथं, भाविक येतात दर्शनासाठी. खूप गर्दी असते सिद्धेश्वरच्या जत्रेला. तुम्ही एकदा येऊन बघा आमच्या सोलापुरात. मी हे सगळं सोलापुरातलं सांगते. आणि माझ्या गौराई कशा बसल्यात तेही मला कमेंट्स करून सांगा. आता तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघचाल, ते मी बाहुल्यासांचं पण रेकॉर्डिंग केलेलं आहे, ते पण दाखवलेलं आहे का कुठल्या बाहुल्या आहेत, काय बाहुल्या आहेत ते, आणि माझ्या गौराई कशा दिसतात ते मेन सांगा. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे माझं खूप दिवसापासून मी सांगते पण कोण मनावर घेत नाही, तरी प्लीज लाईक करत जात जावा, कमेंट्स करत जात जावा, जेणेकरून मलाही उत्साह येईल तुम्हाला बोलण्यामध्ये, मला पण कळेल की बाबा काय आहे आणि काय नाही ते.
अजून डेकोरेशन कसं झाले ते पण सांगा. थोडासा कॅमेरा हलत आहे, कारण की माझे मिस्टर काढत होते. त्यांनी कधी पहिल्यांदा कॅमेरा फेस म्हणजे असं व्यवस्थित काढलेलं नाही आहे, तरी त्यांनी म्हटले मी काढतो बघू, मला जेवढं जमेल तेवढं मी करेन. म्हटल्यानंतर ना ठीक आहे म्हटलं. मग त्यांच्या हातातच होता मोबाईल. आता आमची गौराईची आरती चाललेली आहे. आमच्या सासूबाई 5 आरत्या घेतात कमीत कमी, म्हणून सगळेजण शेवटला येतात आमच्या घरी. <laughs> 5 आरत्या घेतात तुम्ही म्हणून. उशीर होतो फार म्हणतात, सगळ्यांच्या घरी आधी घेऊया मग तुमच्या घरी घेऊया म्हणतात. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन सगळं कसं आहे का आहे ते. आरती वगैरे झाल्यानंतर पण आमच्या इथं उखाणे घेतले होते. आमच्या सासूबाई उखाणे घेतल्याशिवाय कुणालाही घरी जाऊ देत नाही. पहिल्यांदा उखाणा घ्या म्हणतात आणि मगच पाठवतात. ते उखाणा घेतलेलं रेकॉर्डिंग माझ्या मिस्टरांनी केलं नाही, ते विसरले रेकॉर्डिंग करायचं. तर खूप छान छान उखाणे घेतले होते. आणि आमच्या इथं बायकांची खूप गर्दी असती, अक्षरशः बायकांना उभारण्यासाठी जागा नसते म्हणून ते बाहेरसुद्धा थांबतात, एवढी गर्दी असते दोरे घ्यायच्या वेळेस. पण आज नेमकं पाणी आलं होतं, त्याच्यामुळे पाणी भरण्यासाठी वेळ लागत होता, म्हणून बायका म्हणल्या की आम्ही संध्याकाळी येऊन बघून जाऊ, आम्हाला आता काही जमणार नाही. पण ज्या आल्या त्यांना आम्ही <laughs> बोलवून बोलवून आणले की या कमीत कमी दोरे तरी घेऊन जावं म्हणून, नाहीतर खूप गर्दी असती. पाणी आलं नसतं तर तुम्हाला गर्दी दिसलीच असती की किती गर्दी असते ते. आणि हे आमची राणी छोटीशी माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, खूप गोड आहे. आणि ती साडी नेसली ती नऊवारी, इतकी छान दिसत होती ना साडी घातल्यानंतरनं. आणि तिला गरम होत होतं, ती रडत होती, चिडचिड करत होती. पण तिची मम्मी म्हणली थोड्या वेळ अजून थोडा वेळ मग तिला समजावून सांगत होती, थोडा वेळ बाळा झालं मग. मग ती दुसरी मैत्रीण माझी घेऊन उभा राहिली, खूप चिडचिड करायला लागली म्हणून ती. परत म्हणताना आमच्या इथे सुद्धा गौराईचा खेळ खेळला जातो. मी त्याची हे शूटिंग करून टाकेन गौराईचा खेळ खेळायला. मी काय जास्त भाग घेत नाही, मला नाही एवढं हे होत, घरातले कामच उरकत नाही, त्याच्यामुळं मी काय जास्त भाग घेत नाही. पण मी तुम्हाला दाखवेन आमच्या इथं पण गौराईचे खेळ खेळले जातात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, छान खेळतात बायका. अजून म्हणताना खूप काही आहे सांगण्यासारखं, दाखवण्यासारखं. म्हणजे असं मी काय काय करू शकते, मला असं ब्लाऊज शिवण्यामध्ये, ड्रेस शिवण्यामध्ये किंवा कापडी बाहुल्या करण्यामध्ये किंवा तोरण करण्यामध्ये फार इंटरेस्ट आहे. मला आवडतं ते सगळं करायसाठी. आणि स्वयंपाकसुद्धा करायला खूप आवडतो मला. मी दाखवण्याचा प्रयत्न करेन सगळ्या गोष्टी तुम्हाला, हळूहळू एक एक थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता यूट्यूब हे इतकं मोठं खरं म्हणलं तर गुरु आहे यूट्यूब हा, कारण की यूट्यूबमध्ये इतकं छान असं बघण्यासारखं, ऐकण्यासारखं भेटतं. खूप छान छान बायका दाखवतात तोरण कसं करतात किंवा एखादी रेसिपी किती छान आईपेक्षाही जास्त समजावून सांगतात असं मला तर वाटतं. एक एक छोटी ना छोटी गोष्ट सांगतात आणि यूट्यूब हे खरंच खूप छान आहे माध्यम, शिकण्यासारखं आहे फार. शिकलं तर खूप चांगलं आहे, कारण की वाईट गोष्टी हे असतात असं म्हणतात, पण आपण वाईट गोष्टीकडनं लक्ष देतात, चांगल्या गोष्टींकडेच लक्ष द्यायचं. यूट्यूबमध्ये काय काय छान आहे शिकण्यासारखं, ऐकण्यासारखं, बघण्यासारखं, ते माणसाने खरं ऐकायला पाहिजे. आता यूट्यूबचा हा तर विषय यूट्यूबचा झाला. आपल्याला पण यूट्यूबमधनं खूप सांगण्यासारखं मिळतं, आपल्या अंगातल्या कला दाखवण्यासाठी मिळतात. परत म्हणताना यूट्यूबमधनं असं म्हणतात की 1000 सबस्क्रायबर झाले किंवा लाईक्स वगैरे झाले तर पेमेंटही पडतं म्हणते. मग काय हरकत आहे? आपलं ज्ञान वाढण्याने जर आपलं ज्ञान वाढत असेल आणि आपल्याला हातात लक्ष्मीसुद्धा येत असेल तर दाखवण्यामध्ये काय हर्ज आहे असं मला तरी वाटतं. म्हणून मी हे काय केले की आहे आपल्याजवळ कला आहे भरपूर, तर आपण दाखवायला पाहिजे ती कला. कारण की असं मी जास्त करून बाहेर कोणाला असं शिकवला वगैरे सुद्धा जात नाही. मग मी म्हटलं की यूट्यूब हा चांगला माध्यम आहे, दुसऱ्याला शिकवता येईल आणि आपल्यालाही खूप काही शिकता येईल त्याच्यामधून. म्हणून मी यूट्यूब हे चालू केले. आता चालू करून महिना दीड महिना झाला असेल. पहिल्यांदा स्टार्टला एकदम रेसिपी टाकायला चालू केले. आता त्याच्यानंतर ना हळूहळू जे काही गोष्टी आहेत मला शिकवण्यासारख्या किंवा शिकून घेण्यासारख्या तुमच्याकडून, तेही मी दाखवत जाईन की कसं. आमच्या कॉलनीतल्या जे काही बायका येतात ते म्हणतात की तू गौराई छान बसवते असं म्हणतात, पण मला पण माहीत नाही मी खरंच छान बसवते का काय. पण त्या म्हणतात की आल्यानंतर ना, नाही तू खूप छान बसवते गौराई, दरवेळेस नवीन नवीन काय तर ठेवतीस डेकोरेशनमध्ये, मग ते बघायला आवडतं आम्हाला फार असं म्हणतात. मग आता <laughs> कुणास ठाऊक खरंच मी छान करते का नाही करत ते, कारण की कसं असतं, आपण करण्यापेक्षा समोरच्या माणसाला आवडणं जास्त मला तर वाटतं की महत्त्व असतं की बाबा हां त्याला छान जास्त आवडलं ना आपण केलेली एखादी वस्तू, तर आपल्याला त्या कामाचं श्रेय मिळाल्यासारखं वाटतं मला. आता त्या म्हणतात तर असेल ही छान बसवत असेल, तुम्ही सांगा मला मी खरंच छान बसवले का ते. आणि परत म्हटलं तर आमच्या शेजारच्या जे काही माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत त्याही मला म्हणतात की तू करायला पाहिजे, तुझ्यामध्ये आहे ते कला दाखवण्यासारखी वगैरे म्हणून, की तू काय काय करतेस काय नाही करत ते, आणि ते तू आता यूट्यूब हे काढलं आहे खूप छान केलं आहे असं म्हणतात त्या मला. एक एक तुझी कला सादर कर, म्हणजे जेणेकरून तुलाही प्रोत्साहन मिळेल की बाबा आपण खूप छान करू शकतोस, किंवा समोरच्याकडनं आपल्याला एखादी म्हणजे गोष्ट आवडली की बाबा हां तुम्ही खरंच छान करता आणि आम्हाला हे वस्तू आवडलेत, आम्हाला हे मागवा असं वाटतंय तुमच्याकडनं, तर मला तेही आवडेल. तुम्ही करून मागितले ते मी डॉल जे करणार आहे तुम्हाला जे दाखवणार आहे, तुम्हाला जर आवडल्या तर मला सांगा, मी करून देत जाईन तुम्हाला.
काय मी जास्त प्राईस ठेवलेली नाही आहे त्याला. तुम्हाला दाखवेन मी, मग त्यानुसार तुम्ही मला सांगा मी ते डॉल्स व्यवस्थित केलेत का कसं केलेत ते. शिकवतही जाईन मी, कारण की मला शिकवायला पण फार आवडतं. आणि ब्लाऊजही दाखवेन तुम्हाला की कसे शिवायचे, काय शिवायचे. ड्रेससुद्धा दाखवेन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, कसे शिवायचे, काय शिवायचे. ह्यामुळं मला जरा यूट्यूबकडे जास्त वेळ मिळत नाही, तरीही मी यूट्यूबकडे थोडं थोडं लक्ष देत असते की बाबा जेणेकरून आपल्याला आपल्याला जास्त मैत्रिणी हव्यात आपल्याला यूट्यूब चॅनलसाठी, मैत्रिणी म्हणा किंवा कोणीही असं की जेणेकरून आपल्याला मला असं हे म्हटलं पाहिजे की बाबा हां व्यवस्थित आहे, व्यवस्थित करतीस असं म्हणणारे पाहिजे. दुसरं काय नाही. माणसाला पैशापेक्षा माणुसकी जास्त महत्त्वाची असते असं मला वाटते. चला, मी फार बोलले असं वाटते मला. नेक्स्ट टाईम काय जर माझं चुकलं असेल तर मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट टाईम हे आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल, त्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणी आल्या त्या, म्हणून मी त्यांना या या म्हणत होते. तुम्ही म्हणसाल कुणाला या या म्हणा लागली आहे, तर माझ्या मैत्रिणी आल्या होत्या, त्यांना मी या म्हणत होते. आणि ह्याच्यामध्ये ते मातीच्या भावल्यासुद्धा दाखवलेत बघा मी. ते 12 बंदेज घातलेल्या भावल्या आहेत आणि ते उभारलेत, त्यांनी धरून जे उभारलेत त्याला काट्या म्हणतात, ते दाखवत आहे बघा तुम्हाला मी. हा सेकंड व्हिडिओ आहे, तो पहिला व्हिडिओ झाला. हा मी निवांत बसल्यानंतर व्हिडिओ काढला होता. आणि दिवसभर मैत्रिणीसंची, शेजारच्या बायकासंची घरामध्ये येणं जाणं हे चालूच होतं. परत म्हणताना आमचे पाहुणे, आम्ही त्यांच्या घरी गेलो, ते आमच्या घरी येत होतात. कमीत कमी लक्ष्मी उतरावायला सुद्धा मला किती 10 वाजता मी उतरावायला चालू करते, कारण की लोक हे येतच असतात कंटिन्यू बघण्यासाठी, काय केली ह्यावेळेस, काय केली, काय केली म्हणत असतात ते डेकोरेशनमध्ये. मग मला पण आवडतं की बाबा हां थांबते मी त्यांच्यासाठी. हां ताई थोडा यायला उशीर होता असं म्हटले तरी मी थांबते, त्यांना येऊन बघून जाऊ देत असते. तर हे देवसुद्धा म्हटलेत मी, समोर कपडे घातलेत देवासंना, ते पण दाखवते तुम्हाला. सगळ्यांना कपडे घातले ते, फक्त मला कालभैरवाच्या ह्याला कपडे घालता येत नाहीत किंवा मला ते कसं घालायचे त्यांना कळत नाही. बाकीचे सगळ्यांना कपडे घातलेत, अलंकार घातलेत, काही वस्तू त्यांच्या अंगावर काय म्हणतात त्याला, हार वगैरे घातलेला आहे त्यांना, कृष्णाला किरीट वगैरे घातलंय. थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
होय.
जर माझं काही चुकत असेल तर प्लीज मला सांगत जा की तुझं हे चुकतं म्हणून, मी काय राग मानून घेणार नाही. हे बघा, हे सासूबाईंचे आहेत, त्यांना झोक्यावर बसवण्याचा प्रयत्न केला आहे मी. कशा बसलेत ते सांगा मला.
थोडंसं माझं काय म्हणतात त्याला, ते हे मारताना, मंडप मारताना थोडंसं माझं चुकलं. मी थोड्याशा काट्या पुढं घ्यायला पाहिजे होत्या, पण ते मला कळलंच नाही. मग मी तिथंच ॲडजस्टमेंट केली आहे, त्यांना बसवून झोक्यावर बसवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि पिलवंडही बसवलेत. पिलवंडही मी पिलवंडलासुद्धा मी जी मुलगी आहे तिला मी घरातच ब्लाऊजचा ड्रेस तयार केला होता तिला, म्हणजे तिथल्या तिथंच लगेचच असा ड्रेस तयार करून घातला होता ब्लाऊजचा. शिवलं वगैरे काही नव्हतं, पिनांनी अटॅच केलं होतं त्याला सगळीकडे आणि खूप छान दिसत होती ती.
या या. या या या.
असं कोण म्हणतच नव्हतं की तू बाहेरून विकतच आणलाय, असं सगळे म्हणत होते ड्रेस.
व्हिडिओ करायला लागले ना म्हणून.
एवढा छान केला होता तिला तयार. आणि मुलाला मात्र बाहेरून ड्रेस आणला होता विकत. वरचा झब्बा कुर्ता वगैरे घातला त्याला मी, खाली खाली त्याला धोती घातली आहे.
हो का?